नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत हरतालिका उपवासाच्या महत्त्वाबद्दल. हा उपवास केवळ एक परंपरा नसून स्त्रीच्या श्रद्धेचा, संयमाचा आणि प्रेमाचा अनमोल प्रतीक आहे. माता पार्वतीने ज्या निश्चयाने हा व्रत केला, त्याचं पालन आजही लाखो स्त्रिया करतात, आपल्या संसाराच्या सुखासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका उपवासाचे खास फायदे आणि टिप्स. नंबर एक, हरतालिकेचा उपवास केल्याने स्त्रियांना आपली मानसिक शक्ती अधिक वाढविण्याची संधी मिळते, कारण उपवासात संयम आणि सहनशीलता शिकवली जाते. नंबर दोन, हा व्रत केल्याने पती पत्नीमधील नातं अधिक घट्ट होतं, कारण माता पार्वतीने शिवशंकरासाठी केलेल्या उपवासाचे स्मरण होते. नंबर तीन, उपवासामुळे शरीराला डिटॉक्स होण्याची संधी मिळते, कारण दिवसभर हलका आहार घेतल्याने पचनसंस्था आरामात काम करू शकते. नंबर चार, उपवासामुळे मन एकाग्र होते, कारण संपूर्ण दिवस पूजा, जप आणि ध्यान यात घालवला जातो. नंबर पाच, या दिवशी केलेली प्रार्थना अत्यंत फलदायी मानली जाते, कारण माता पार्वतीच्या आशीर्वादाने सुखसमृद्धी मिळते. नंबर सहा, हरतालिकेच्या दिवशी केलेल्या शिवपार्वती पूजेमुळे घरात आनंद आणि शांतता नांदते. नंबर सात, हा उपवास स्त्रियांना शुद्धता आणि सात्विकतेचे महत्त्व शिकवतो, कारण संपूर्ण दिवस सात्विक राहावे लागते. नंबर आठ, या व्रतामुळे स्त्रीच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात असे मानले जाते, कारण श्रद्धेने केलेल्या प्रार्थना कधीही वाया जात नाहीत. नंबर नऊ, उपवासामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, कारण दिवसभरच्या भक्तीमुळे वातावरण शुद्ध राहते. नंबर दहा, या दिवशी महिलांना आपली भक्ती व्यक्त करण्याची संधी मिळते, कारण हे व्रत पूर्ण श्रद्धेने केले जाते. नंबर अकरा, हरतालिका व्रतामुळे मुलींच्या विवाहाची अडचण दूर होते असे मानले जाते, कारण माता पार्वतीनेही हे व्रत करून शिव मिळवला. नंबर बारा, विवाहित महिलांना हा व्रत पतीच्या दीर्घायुष्याकरिता अत्यंत फलदायी मानला जातो. नंबर तेरा, उपवासाच्या निमित्ताने महिलांना एकत्र येऊन सामूहिक पूजा करण्याची संधी मिळते, ज्यामुळे समाजात एकतेची भावना वाढते. नंबर चौदा, हा दिवस स्त्रियांना स्वतःसाठी वेळ काढण्याची संधी देतो, कारण पूजा आणि उपवासामुळे त्यांना आत्मिक शांती मिळते. नंबर पंधरा, हरतालिका व्रतामुळे घरातील कलह कमी होतात, कारण शिवपार्वती पूजेमुळे घरात शांतता येते. नंबर सोळा, या दिवशी केलेले दानपुण्य अधिक फलदायी मानले जाते, कारण उपवासासोबत दानाचे महत्त्व दुप्पट होते. नंबर सतरा, उपवासामुळे शरीरात हलकेपणा वाटतो, कारण दिवसभर साधा आहार घेतला जातो.
नंबर अठरा. हा उपवास केल्याने मनातील नकारात्मक विचार दूर होतात, कारण प्रार्थना आणि भक्तीमुळे मन शुद्ध राहते. नंबर एकोणीस. हरतालिका व्रताने स्त्रियांना आपल्या पतीबद्दल आदर आणि प्रेम वाढवण्याची संधी मिळते. नंबर वीस. उपवासाच्या काळात घेतलेले फळाहार शरीराला पोषण देतात आणि ऊर्जा टिकवून ठेवतात. नंबर एकवीस. हरतालिकेला शिवपार्वती पूजेमुळे घरात नवचैतन्य येते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर बावीस. हा दिवस स्त्रियांना आपली श्रद्धा, विश्वास आणि भक्ती दृढ करण्याची संधी देतो. नंबर तेवीस. उपवासामुळे महिलांना आपल्या मनावर नियंत्रण ठेवायला शिकता येते, कारण दिवसभर संयम पाळावा लागतो. नंबर चोवीस. या व्रतामुळे नातेसंबंधांमध्ये गोडवा येतो, कारण स्त्रीच्या प्रार्थनेने घरातील वातावरण आनंदी राहते. नंबर पंचवीस. हरतालिकेला केलेल्या प्रार्थनेमुळे मुलांच्या आयुष्यातही सुखशांती राहते असे मानले जाते. नंबर सव्वीस. उपवासाच्या वेळी सात्विक भोजनामुळे आरोग्यावर चांगला परिणाम होतो. नंबर सत्तावीस. हा दिवस स्त्रियांना अध्यात्माकडे वळवतो, कारण पूजा व जपामुळे भक्तीची भावना वाढते. नंबर अठ्ठावीस. हरतालिकेला शिवपार्वतीची मूर्ती बनवून पूजा केल्याने मनातील सर्जनशीलता वाढते. नंबर एकोणतीस. हा उपवास स्त्रियांना मानसिक शांती देतो, कारण दिवसभर ध्यान आणि जपात मन रमते. नंबर तीस. हरतालिकेला उपवास करून स्त्रिया आपल्या जीवनातील त्रासांपासून मुक्त होण्याची प्रार्थना करतात. नंबर एकतीस. उपवासामुळे आत्मविश्वास वाढतो, कारण दिवसभराची पूजा श्रद्धेने पूर्ण होते. नंबर बत्तीस. हा दिवस स्त्रियांसाठी आध्यात्मिक साधना करण्याची उत्तम संधी असते. नंबर तेहतीस. हरतालिकेला उपवास केल्याने मनातील लोभ आणि आसक्ती कमी होतात. नंबर चौतीस. हा व्रत स्त्रियांना धैर्य शिकवतो, कारण दिवसभर उपाशी राहून भक्ती करावी लागते. नंबर पस्तीस. हरतालिकेला केलेली पूजा पापांचा नाश करून पुण्य मिळवून देते. नंबर छत्तीस. हा दिवस स्त्रियांना संयम शिकवतो, कारण इच्छा असूनही सात्विक जीवन जगावे लागते. नंबर सदतीस. उपवासामुळे आरोग्यात सुधारणा होते, कारण शरीराला विश्रांती मिळते. नंबर अडतीस. हा दिवस स्त्रियांना निसर्गाशी जोडतो, कारण फळे, फुले आणि पाने पूजेसाठी वापरली जातात. नंबर एकोणचाळीस. हरतालिकेला केलेला उपवास स्त्रियांना आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोन देतो. नंबर चाळीस. हा व्रत स्त्रियांना आपल्या संस्कृतीशी जोडतो, कारण हे परंपरेने चालत आलेले व्रत आहे. नंबर एक्केचाळीस. हरतालिका उपवासाने स्त्रियांना मनातील भीती आणि चिंता दूर करण्यास मदत होते. नंबर बेचाळीस. हा दिवस स्त्रियांना देवाशी थेट संवाद साधण्याची संधी देतो.
नंबर त्रेचाळीस. उपवासामुळे स्त्रियांना शरीर, मन, आत्मा शुद्ध करण्याची संधी मिळते. नंबर चव्वेचाळीस. हरतालिकेला स्त्रियांच्या मनात पतीविषयी आदर आणि श्रद्धा वाढते. नंबर पंचेचाळीस. हा उपवास केल्याने स्त्रियांना भविष्यातील आयुष्य सुखी करण्याचा विश्वास मिळतो. नंबर सेहेचाळीस. हरतालिकेला केलेली शिवपार्वती पूजा मुलींच्या विवाहासाठी शुभ मानली जाते. नंबर सत्तेचाळीस. या दिवशी केलेला उपवास महिलांच्या सौंदर्यात आणि तेजात भर घालतो. नंबर अठ्ठेचाळीस. हरतालिकेच्या निमित्ताने घरात पवित्रता वाढते. नंबर एकोणपन्नास. हा दिवस स्त्रियांना मानसिक दृढता देतो. नंबर पन्नास. उपवासामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि आरोग्य सुधारते. नंबर एक्कावन्न. हरतालिकेला केलेल्या प्रार्थनेमुळे कुटुंबात प्रेम आणि ऐक्य वाढते. नंबर बावन्न. हा उपवास स्त्रियांना भक्तिभावात जगण्याचा आनंद देतो. नंबर त्रेपन्न. हरतालिकेला उपवास करून स्त्रियांना आत्मसंतोष मिळतो. नंबर चौपन्न. हा दिवस स्त्रियांना आत्मिक ऊर्जा देतो. नंबर पंचावन्न. उपवासामुळे स्त्रियांना स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवायला शिकता येते. नंबर छप्पन्न. हरतालिका व्रताने पतीचे आयुष्य वाढते अशी श्रद्धा आहे. नंबर सत्तावन्न. हा दिवस स्त्रियांना सुखी संसारासाठी प्रार्थना करण्याची संधी देतो. नंबर अठ्ठावन्न. हरतालिका उपवास केल्याने मुलांच्या आयुष्यात यश आणि समृद्धी मिळते असे मानले जाते. नंबर एकोणसाठ. या उपवासामुळे घरात दरिद्रता दूर होऊन संपन्नता येते. नंबर साठ. हरतालिकेला केलेली पूजा व उपवास स्त्रियांना आयुष्यभर सकारात्मकतेने जगण्याची प्रेरणा देतो. तर मंडळी, हरतालिका उपवास हा केवळ धार्मिक विधी नाही, तर तो आपल्या आयुष्यात प्रेम, शांती आणि सकारात्मकता आणणारा एक सुंदर मार्ग आहे. या उपवासामुळे पती पत्नीमधील नातं अधिक घट्ट होतं आणि कुटुंबात आनंद समृद्धी नांदते. आपल्या सर्व बहिणींना आणि मातांना हरतालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या झक्कास व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.